नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. काय ऊन पडतंय गडीत, शिरवाळ पडतंय, ऊन पडतंय, शिरवाळ पडतंय. आणि आताच म्हणजे आलोय मी तालुक्यावरून आलो, जरा गडीभर बसलो. काय अजून दुपारचं जेवण नाही केलेलं. काय भावानं बहिण खायलाच नाही काय, त्याच्यामुळं काय जेवलं बी नाही, तसाच येऊन बसलो. बघा आता काय गाडी उडती का काय, कोण आहे काय आपल्याला माहिती नाही. आपण कायला कोणाकडे लक्ष द्यावं भावानं बहिण, आहे का नाही? तर भावानं बहिण माहिती आहे का, लय दाजीनी विचार केला बा, आलो बसलो, लय विचार केला, लय विचार केला, लय विचार केला, असा विचार आला डोक्यात बाबा काय भानगडे बुवा नेमकं, दाजीची ही अशी परिस्थिती कसं काय झाली नेमकी अचानकच? हां, काय झालंय आपल्या जीवाचं, आपल्या शरीराचं, आपल्या तोंडाचं, हे काय झालंय म्हणलं नेमकं बा? हं? कस काय दाजीच्या जीवनात एवढा अंधार आलाय बा जबरदस्त, म्हणजे काय दा माग काय लागल्यावर आणि काय झालंय नेमकं काय कळा ना भावानं बहिण. दाजी जरा चिंतेतच पडलाय, जरा डोक्यात माय जरा उजेड पडला. काय हे आपलं सतत सारखे आपल्या घरात भांडणं भांडणं भांडणं, हा नवरा बायकोची भांडणं, काय पैशाला पैसा लागाना, काय व्हायना, सारखे सतत पैसे वाचून भांडण. दाजीला कुठल्या बाबतीत काय यश येईना, म्हणजे काय झालंय, भाजीपाल्याचा मागं बिझनेस चालू केला, म्हणजे कधी मागच्या वेळेस भाजीपाल्याचा बिझनेस चालू केला होता आपण, मागच्या वर्षी मागच्या वर्षी श्रावण महिन्यातच बघा बिझनेस चालू केला होता. हं? चांगला पंधरा दिवस बिझनेस केला, पण काय परतळ बसली नाही दाजीला. त्याच्यावर भावानं बहिणं कसं आहे आता, बायकोचं मागं माझ्या तुमनंच, याला काय जमाना धंदा करायचा जमाना, अमकं करायचा जमाना, म्हणजे काहीतरी मी म्हणतो आडे अडचणी काहीतरी नजर बाधा झाली म्हणायचं दाजीला. हा बरं जाऊ द्या, ती दिलं सोडून, बायकोच्या मागं मध्ये लागलो, म्हणलं एखादं टमटम घे, मी बिझनेस करीन काहीतरी धंदा पाणी स्वतःचा. हा त्याला परत आडवं, दाजीला आडवं, हेच ही काय लोकांनी सांगून शिकवून बायकोला दाजीला कॅन्सल झालं. इकून तिकून काय म्हण चंद्रा होती गाडी, ती लोकांनी सांगून शिकून ती चंद्रा बी विकायला लावली गाडी. दाजी जरा जरा शायनिंगमध्ये जरा इकडं तिकडं फिरत होता, नजर बाधा बघावलं नाही. एखादा गरीब माणूस, भिकारचोट माणूस आज चारचाकी गाडीत हिंडतोय म्हणजे काय? हा ही असा अवतार, हा ह्या असा अवतार झालाय. पडलो दाजी, बावीस टाकं पडलं, हिथं तीन. हा नजर बाधा.
काय काय नाही केलं दाजीने परपंच म्हणजे बाबा स म्हणजे एक दाजीला काहीतरी बाबा या कुठल्या बी कामात जरा म्हणजे कसं आहे पहिल्या स्टार्टला करताना जरा असं हुरूप देऊन दाजी करतो, पण काय होतं नफा तोटाच नाही, तोटाच राहू. आता ह्या वेळेस बघितलं दाजीने भाजीपाल्याचा बिझनेस चालू करायचा प्रयत्न केला, केला बी एक दिवस मी गेलो बी, पण काय राव बाबा म्हणे परतळ नाही काहीच नाही. आपला माल विकायचं म्हणलं की दाजीला परतळ नाही, भाजीपाला घ्यायला गेलं की मरणाचा माग. म्हणजे काहीतरी आडी अडचण या, म्हणजे ही काय आहे नजर बाधा. येणारे आता एवढं मोठं बांगला बांधला, एवढा मोठा बांगला बांधला, दोन गाड्या स्कूटी, परत ते डिलक्स, चारचाकी गाडी घेतली होती सेंट्रो बघितली तुम्ही, एवढा मोठा बंगला बंगल्याचं काम केलं झालं. येता जाता माणसं नुसती बघत येत, काय राव काय कसं काय झालं असन बुवा, हा एवढी प्रगती, नजर बाधा. हा कसं काय करायचं बाबांना बहिणो. आता बघितलं तुम्ही दाजी सदा ना कदा घरी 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 घरी, कुठं दोन पैशाचं काम लागलं तर जातो दाजी, नाही तर घरीच असतो, घरचं काम करतो, बायकोच्या जेव्हा बसून खातो. हा ही लोकांना बघवत नाही. आयला आम्ही आमचं इकडं पार काम करू करू पार फाटाय तुटाय लागलं आमचं, तरी आम्ही वर येईनात. आणि ह्यो माणूस घरी बसून आहे, चार पैशाचं काम नाही, कधी मनाला आला कामाला जातोय, नाही आला का मला तर घरी. माणूस विचार करतो ना, मग ही काय आहे नजर बाधा. हा नजर लागली. ही कसं आहे दाजी आता व्हिडिओ बनवतं, व्हिडिओ टाकतं, हा ही बघणारे आहेत असा अवतार दाजीचा. हा आता ही एक मला लागलं, एवढा दाजीचा ॲक्सिडेंट झाला, बावीस टाकं पडलं, सगळं काय झालं, चेहरा असा इद्रूप झाला. ही काय आहे नजर बाधा. हम्म जातोय माझ्या तिकडे तिकडे हिंडतोय, कोणची गाडी घेतोय, स्कूटी घेतोय, डिलक्स घेतोय, चारचाकी गाडी घेतोय, हिंडतोय इकडे तिकडे, मला वाटण तिकडं. हा हा मग ही नजर बाधा, एखाद्याचं चांगलं झालेलं बघवत नाही, याला म्हणतात नजर बाधा. आता मी भावांना बहिणींनो लय खोलवर मी विचार केला, काय करावं बाबा आता ह्याच्यातून मार्ग कसा काढावा नेमकं, आपण बाहेर कसं पडावं, काय करावं नेमकं. कामधंदा तर काय कुठं लागत नाही, जर करायला गेलं तर बघायला कोणाला सांगत तर आपल्याला कोणाची साथ नाही. म्हणजे हे काय आहे नजर बाधा, म्हणजे चांगलं एखाद्याचं झालेलं पटत नाही, खपत नाही, ह्याला म्हणतात नजर बाधा. म्हणजे आता सारखी आमच्या दो नवरा बायकोचं भांडण तांडण घरात, हा पैसा प पैशाला पैसा लागाना, मी मा मी पैसे माया गेलं की ती माया तुंबून राहणार, तुम्हाला कामच नको, आमकच नको, फलनाच नको, मला सगळा परपंच सांभाळायचा आहे. बरं दाजी काय कुठल्या कामाला गेला तर दाजीला कुठं काम लागाना. हा ही सारखी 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 किचकिच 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 सारखं भांडण.
काय तर नजर बाधा. पण ह्याच्यात ही बघणारी जी आहेत ना यांची तर जास्तच दाजीला नजर बाधा लागलेली आहे. बरं असू द्या, जाऊ द्या भावांनो बहिणींनो, कसं आहे मी म्हणतो आपल्याला वाईट चित्त आहे ना तर चिचून द्या. आपलं सध्याच्याला वाईट चितलं ना त्यांचं कधीतरी वाईट होईन होईनच, माझं असं म्हणायचं आहे मला. हं? त्यांचं बी वाईट होईनच ना भावानं बहिणो. अहो पण चला आता कसं आहे भावानं बहिणो, दाजी आता मला कमेंट आल्यात सकाळच्या व्हिडिओला टाकला होता मी का व्हिडिओ, तर कुमार म्हणून I D आहे, कुमार कुमार वा नाव तर लई भारी ठेवलं बा कुमार. आता याच्यावर कसं आहे बाई माणूस आहे याच्यावर. आता दाजीच्या तोंडाला लय आलंय, आयडिया काय खोलून स्वतःच्या कोणी काही येत नाही, फेक अकाउंट निव्वळ एखाद्याला त्रास द्यायसाठी येत्यात. तर आता ते कुमार काय म्हणतंय बघा आता तुम्हाला मी काय, मेंदू नसलेला माणूस लोकांना बोलण्यापेक्षा स्वतःकडे बघ. मेंदू नसलेला माणूस, मेंदू नसतो तर मी म्हणला हालचाल केली असती का, इकडे तिकडे फिरलो असतो का, तुमच्याबरोबर बोललो असतो का? हा तू मेंदूची, तुला मेंदू आहे नाही का? हा तुझा मेंदू जागेवान, लोकांना बोलू नको वाईट वाईट, मला हे म्हणायचंय. स्वतःकडे बघ, तुझं तुझं कोण तुला तुला कोण चांगलं बोलतं बोलतं का? एक तरी कमेंट चांगली आहे का? ती कसं आहे माझ्यावर जळत्यात म्हणून तुझ्यासारखी कसं आहे दलिंदर माझ्यावर जळत्यात भामते, तुझ्यासारखी माझ्यावर आहे ना जळत्यात म्हणून हे नजर बाद आहे मला. हा तू लोकांवर जर जळशील तर तू तुला नजर बाधा नक्कीच होईन, तुझं तर काहीच नाही राहायचं. भीक मागायला सगळं कोण देणार नाही तुला, देणार तर. आता तिची दुसरी कमेंट आहे, तुझं सिजर झालंय का? हा आराम करायला कोण डॉक्टर आहे आमच्या समोर विचार, का आम्हाला जाऊ का? तू काय एका जागेवर बसून आहे का? तुझा हातपाय मोडलेत का? होय ग दलिंदर, तू एका जागेवर बसून आहे का? तुझा हातपाय मोडलेत का? का तू कोण साहेबीनेस? तू मला हुकूम सोडणार आणि मग मी तुझ्या समोर तुझ्यासाठी मी डॉक्टरकडे जायचं आणि मग मी तिथं व्हिडिओ बनवायचा आणि डॉक्टर मी कामाला जाऊ का आराम करू का मी विचारायचो आणि मग तू प्रश्नाचं उत्तर द्यायची माझ्या कमेंट करून मग मला खालीपणा दाखवायची. दलिंदर टवळे भंगार.
तुला लय मी आता तुला इकिलं तर जा- म- जापतोय मी त्या तक्षला. तुझ्यावर नंबर आलेला आहे, तुला बी काय सोडणार नाही मी. तुझी लायकी मी तुला दाखवणार युट्यूबवर, देण्यात राहू दे. मी आता माझी इज्जत सो- सोडलेली, मी मी बिगर आबरूच आहे मी, पण तुझी बी आबरूच काढणार मी बी सोशल मीडियावर, देणार तर तू दलिंदर. आता एक दुसरी गाडी विजय आहे म्हणून. अरे बाबा, जखम बरी होईपर्यंत आराम कर. का भूतावानी रात्रंदिवस फिरतोस? बरा झाल्यावर कामाला जा, म्हणजे घरातले बाहेरचे सर्वजण तुला इज्जत मान सन्मान देतील. बायकोच्या जीवावर बसून खाल्लं तर उद्या जावई मुली सुद्धा तुझी इज्जत ठेवणार नाहीत. समाजात अ, मानाने राहायचे असेल तर काम करून पैसे कमव, मानाने जग. तर कसं आहे माहिती आहे का ताई, तुम्ही मला चांगलीच कमेंट केली, त्यात काय वाद नाही. तुम्हाला कसं आहे आराम अ, कसं आहे, जखम बरी होईपर्यंत आराम कर, तुमचं बरोबर आहे. आता भूतावानी हिंडायला भूतच हिंडत आहेत का इकडे तिकडे? हा, आता मी जर नुसता जर झोपून जा राहिलो तर तुम्हाला बघवन का? आत- नाही नाही, ही तुम्हाला ताई काय काय माहिती का तुम्हाला, ही असली दलिंदर लोक आहेत या सोशल मीडियावर. मी झोपून जरी राहिलो ना तरी मला वाईट कमेंट करणार ही. आणि मी इकडे तिकडे फिरतोय तरी मला वाईट कमेंट करणार. लोकांना हे आहे ना, या दलिंदर लोकांना, भामट्या लोकांना आहे ना, कसं जरी व्हिडिओ टाकलं तरी यांना पटत नाही, हे देणार तर. आणि राहिले विषय माझ्या पुरी आणि समजा जावाई मला इज्जत देणार नाही, हां, मी त्यांच्यापासून चार हात लांबणार लांब राहणार. खरं सांगायची परिस्थिती. ज्यावेळेस आता आपलं काय कर्तव्य आहे, आपल्या लेकराबाळांना चांगलं वळण लावायचं, त्यांचं शिक्षण पाणी करायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, त्यांचं लग्न पाणी करून त्यांना चा व्यवस्थित मार्गी लावायचं. उद्या जर जर पोरी जर आपल्याजवळ फिरल्या तर आपण त्यांच्यापासून चार हात लांब, आणि ते जावाई तर बाजूलाच राहिले, मग आपल्यापाशी त्यांना कवडीची किंमत आहे. मग ते आपलं असू द्या, नाही तर तिकडे बाहेरचं कुणी बी असू द्या. खरं सांगायची परिस्थिती. हा, ते दाजी मग आपलंय म्हणून काय आपण काय डोक्यावर बसून घ्यायचं का? अजिबात नाही तसलं. आता दुसरे घे अमृता, अमृताबाई, अमृता ए बाबा ग बस, तुला पटत नाही तर तू दुसरीकडे जाणार का? तू ग बस की, तू कशाला दाजीच्या डोक्याला ताप द्यायला आली येणं देण्याची? तू ग बस. हा, तुला नाही बघ ब- बघ वाटत तर जा ना तिकडे, बघ ना उद्या धंदा तुला काहीतरी. अमृता कशाला दाजीच्या डोक्याला सीन करायला आलीस बाई तू इकडे घेण्या देण्याच्या? दाजीच्या आयडीवर बोलणं खायला आलीस, जा बघ तिकडे उद्योग धंदा पाणी. कशाला डोकं खातीस घेणं देण्याचं माझं? हा, कसं आहे भावानं बहिण, ही कुमार आहे ना कुमार, हिची लायकी मी काढणारच आता सोशल मीडियावर. हा, खरं सांगायची परिस्थिती कसं आहे भावानं बहिणं, ह्या असल्या लोकांची लायकी काढलीच पाहिजे, तेव्हा ही जागा येत्यात. खरं सांगायची परिस्थिती. हा, तसं ह्या कुमारची आहे ना, मेंदू नसलेला माणूस लोकांना काय आहे, लोकांना बोलण्यापेक्षा स्वतःकडे तुला कोण चांगलं बोलतं का, चांगली कमेंट करतं का? दलिंदरबाई, तू तुझं कसं आहे, तुला मेंदू नाही, तू बिगर मेंदूची, तुला सगळी कशी दिसत्यात, बिगर मेंदूची दिसत्यात, म्हणजे तुला मेंदू नाही, ही ध्यानात धर तू. आमचं मेंदू जागेवे, सगळं जागेवे, आम्हाला काय करायचं, चांगलं करायचं का वाईट करायचं हे आम्हाला सगळं जम समजत आहे. पण तू बिगर मेंदूची आहे ना, तुला समजत नाही चांगलं वाईट. आणि जरा चांगलं ही घे, चांगल्या माणसाची संगत धर, चा वाईट माणसाची संगत धरली ना तर वाईटच होतं, ही ध्यानात धर दलिंदर बाई. चला मग, बाय बाय सगळ्यांना.